नमस्कार, Yes News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. कुरळप येथे सरपंच मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न. वाळवा तालुक्यातील कुरळप येथे सरपंच मॅरेथॉन स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. यावेळी तरुण व गावातील प्रतिष्ठित लोकांनी सहभागी होऊन या मॅरेथॉनची शोभा वाढवली. सांगली जिल्हा भाजप उपाध्यक्ष पैलवान अशोक पाटील तात्या यांच्या वाढदिवसानिमित्त सरपंच मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सांगली, कोल्हापूर, सातारा या जिल्ह्यातील स्पर्धकांनी भाग घेतला होता, तर मुलींचा व महिलांचाही सहभाग मोठ्या प्रमाणात होता. या मॅरेथॉनमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील वाठार येथील युवराज मारुती वाकसे यांनी प्रथम क्रमांक पटकावला, तर द्वितीय क्रमांक सातारा जिल्ह्यातील बाळू पोकले यांनी पटकावला. यावेळी मॅरेथॉन स्पर्धेची सुरुवात हातकणंगले लोकसभा निवडणूक प्रमुख सत्यजित भाऊ देशमुख, पैलवान अशोक पाटील तात्या, युवा शक्ती ऐतवडे बुद्रुकचे अध्यक्ष संतोष माने यांच्या हस्ते करण्यात आले. तर बक्षीस वितरण रयत क्रांती प्रदेशाध्यक्ष सागरभाऊ खोत, पैलवान अशोक पाटील तात्या तसेच सरपंच, उपसरपंच व इतर मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी युवक क्रांती पॅनेलचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच खेळाडू व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. Yes News महाराष्ट्रासाठी राजेश कांबळे, सांगली जिल्हा न्यूज प्रतिनिधी.
या ठिकाणी कुरळप गावातील ग्रामपंचायत 38 वर्षानंतर सत्तांतर झाल्यानंतर एक वर्षपूर्ती झाल्यामुळं तसेच माझे वाढदिवसाचे औचित्य साधून आमच्या युवक्रांती ग्रुपनं सर्वसाधारण या ॲथलेटिक्स मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या होत्या. आज त्या स्पर्धेच्या निमित्तानं आज सर्व आपल्या जवळजवळ या 2-3 जिल्ह्यातील स्पर्धकांनी आज इथं भाग घेतला आणि त्या भाग घेऊन ती स्पर्धा यशस्वीपणे पार पडली. तसेच या स्पर्धा घेण्याचा हेतू आमच्या युवक्रांती ग्रुपचे सर्व सदस्यांचा की आपल्या गावची तरुण पिढी चांगल्या पद्धतीने घडली पाहिजे, त्यांना व्यायामाची आवड निर्माण झाली पाहिजे. तसेच ही तरुण पिढी म्हणजे आपल्या भारताचं भविष्य आहे आणि ती भविष्य चांगल्या पद्धतीनं आपण जपलं पाहिजे. या उद्देशानं आपण सर्व गावातील आमच्या युवक्रांती ग्रुपच्या माध्यमातून ही स्पर्धा आयोजित केली होती. त्या स्पर्धेत सर्व स्पर्धकांनी भाग घेऊन ही स्पर्धा यशस्वीपणे पार पडली व इथून पुढं या स्पर्धेत क्रमांक मिळवलेली जे आहेत ती म्हणजे गुणवंत त्यांना भावी पिढी भावी वाटचालीस शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.